ऐका ना, खूप कंटाळा आलाय आणि आता आपले पेपर पण झालेत. कुठेतरी बाहेर फिरायला जायचं का आपण?
हो हो, जाऊया ना.
कधी जायचं?
पप्पा बोलत होते 7 तारखेला सुट्टी आहे म्हणून.
माझी पण मम्मी बोलली की 7 तारखेला सुट्टी आहे म्हणून.
मग 7 तारखेला सगळेच घरी असतील, मग तेव्हा आपण जायचं?
हां, ठीक आहे, जाऊया मग.
ठीक आहे, जाऊया.
चालेल, मग जाऊया आपण तेव्हा.
हां, ठीक आहे.
फायनली आपलं फिक्स झालंय. आता आपण मस्त फिरायला जायचं आणि मज्जा करायची.
हा.
अरे, ती नियती ताई आहे ना?
हो हो, तीच आहे.
नियती.
ये इकडे.
तिला पण बोलूयात आपण फिरायला यायला.
अरे, तुम्ही इकडे काय करता?
अगं, आम्हाला आता ना खूप कंटाळा आलाय. आमचे पेपर पण झालेत ना, मग इथे बसून आम्ही प्लॅन करतोय की कुठं फिरायला जायचं. आता 7 तारखेला सुट्टी आहे ना, तर आम्ही सगळे फिरायला जाणार आहोत. तू पण येशील ना?
येशील ना तू?
अरे, 7 तारखेला तर मतदान आहे आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्याला सर्वांना जायचं आहे.
अगं ताई, आपण चौघी नसलो तर काय होणार आहे?
अगं, लोकशाहीमध्ये प्रत्येक मताला किंमत आहे, त्याच्यासाठी प्रत्येकाने मतदान हे केलेच पाहिजे.
मतदानाला खरोखर महत्त्व आहे?
हो, कारण 5 वर्षांनी एकदाच मतदान होतं आणि मीही मतदान करायला जाणार आहे आणि तुम्हीही तिघींनी माझ्यासोबत मतदान करायला यायचं आहे.
मग ताई, मतदान कधी आहे?
मतदान 7 मे 2024 रोजी आपल्या मतदान केंद्रावर आहे. मग काय ठरवलं तुम्ही, मतदानाला येणार की फिरायला जाणार?
आम्ही मतदानालाच येणार.
मतदानाला येणार आम्ही. 7 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या मतदान केंद्रावर जाऊन नक्की मतदान करा. आम्हीही मतदान करणार, तुम्हीही मतदान करा.
आली आली आरोळी, उठा उठा सकाळी, आनंदही झाला बघा मना मनाला, आनंदही झाला बघा मना मनाला. चला जाऊ चला मतदानाला, चला जाऊ चला मतदानाला.